सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
रक्ताच्या थारोळ्यात आढळून आलेल्या मृतदेहाची ओळख अवघ्या काही तासात पोलिसांना पटलेली असून संबंधित युवकाची हत्या झाल्याचं स्पष्ट झालेलं आहे. शांतीलाल ब्राह्मणे असं या मृत तरुणाचं नाव आहे. तो 29 वर्षांचा होता. तो बोरगड येथे राहणार आहे. पेठ फाटा परिसरात बुधवारी सकाळी ही घटना उघडकीस आली. या प्रकरणी संतोष रमेश अहिरे या संशयिताविरुद्ध panchvati पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पोलिसांनी त्यास ताब्यात घेतलेला आहे. पेठ फाट्यासमोरील गुलाबबाग समोर मोकळ्या जागेत एका तरुणाचा मृतदेह पडलेला होता. याबाबत माहिती मिळताच उपायुक्त किरणकुमार चव्हाण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड आणि गुन्हे शोध पथक घटनास्थळी दाखल झाले. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे मृताची ओळख पटवण्यात आली. पंचनाम्यानंतर मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला. त्यात ब्राह्मणे याच्या डोक्याच्या मागील बाजूस प्रहार करून जबर जखमी करण्यात आल्याचं निष्पन्न झालं. मारहाणीमुळे त्याच्या शरीराअंतर्गत आणि बाहेर जखमा आणि व्रण आढळून आले असून या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शांतीलाल ब्राह्मणे याला मद्याचं व्यसन असल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलंय. शांतीलाल मजुरी करून उदरनिर्वाह करत होता. मंगळवारी रात्री 10 ते बुधवारी सकाळी 7 वाजेच्या कालावधीत मित्र किंवा संशयितासोबत पैसे, गांजा किंवा मद्याच्या कारणातून ब्राह्मणे याचा वाद झाला आणि त्यात दोनहून अधिक संशयितांनी त्याला मारहाण करून खून केलेला आहे असा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे.
काल दिनांक 12/2/25 रोजी सकाळी 10:30च्या सुमारास पोलीस स्टेशन panchvati येथे एक फोनद्वारे माहिती मिळाली होती की शिवाजीराव पाटील एरंडवाडी यांच्या मोकळ्या जागेमध्ये एक इसमाची बॉडी पडलेली आहे. त्यावरून आम्ही सर्वजण अधिकारी व स्टाफसह तिथे पोहोचलो होतो. तिथे पोहोचला असता तिथे एका <coughs> उताराच्या ठिकाणी एक बॉडी पडलेली होती. त्यावरून आम्ही त्याची माहिती काढली असता त्याची ओळख पटली. ओळख पटली असता त्याचं नाव शांतीलाल ब्राह्मणे, राहणार बोरखेड इथला होता तो. त्याच्यानंतर त्याची पत्नीला बोलवून त्याची परत ओळख पटवण्यात आल्यानंतर सर्व माहिती घेतली. त्यावरून अकस्मात मृत्यू पोलिसांना दाखल करण्यात आलेला होता. पोस्टमार्टम झाल्यानंतर असं कळलं की याला मारपीट करून याचा खून करण्यात आलेला आहे आणि CCTV पाहिल्यानंतर एक इसम त्याला झटापट करताना आम्हाला मिळून आला. त्याचं नाव संतोष रमेश आहिरे, राहणार एरंडवाडी, हा त्याच्याबरोबरचाच मित्र होता. ते दोघं दारू प्यायला बसले होते आणि त्यानंतर त्यांच्यात आपसात वादावादी झाली. त्यावरून यांनी त्याला दगडांनी आणि झटापटीत मारपीट करून त्याचा खून केलेला होता. त्यावरून त्याला अटक करण्यात आली आहे. आज आम्ही न्यायालयात हजर करणार आहोत.
नेमकी काय कारण होतं?
हे दोघं एका ठिकाणी चहावाल्याच्या ठिकाणी काम करत होते. तर एकाला 150 रुपये आणि एकाला 200 रुपये मिळत होते. त्या पगाराच्या पैशावरून यांच्यात वादावादी झाली आणि मग कालची मारपीट झाली.
दरम्यान आर्थिक वादातून हा खून झालेला असून या प्रकरणी मुख्य संशयित संतोष रमेश आहिरे याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यानंतर पोलीस पुढील तपास करत असून आणखीन एका संशयिताचा पोलिसांकडून शोध घेतला जातोय. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.